मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात, मुख्य लांजा तालुक्यात नगरपंचायत हद्दीमध्ये तुमच्यासाठी सुंदर अशी एक चाल या ठिकाणी घेऊन आलो आहे. जर तुम्ही गुंतवणुकीच्या या दृष्टीने एखादा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच ह्या प्लॉटचा तुम्ही उपयोग करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी नगरपंचायत हद्दीमध्ये NA प्लॉटमध्ये या ठिकाणी घेऊन आलो आहे. सदरची प्रॉपर्टी ही 6 गुंठ्यामध्ये असून यामध्ये डबल मजली चाल या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही ती भाड्याने या ठिकाणी देऊन यातून एक आर्थिक उत्पन्न मिळवू शकता, अशी ही चाळ आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 6 रूम पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर अशी ही चाळ आहे आणि मुख्य बाजारपेठेपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला ही चाळ मिळणार आहे. म्हणजेच सध्या ह्या ठिकाणी साधारणतः 4000 ते 4500 ते 5000 या ठिकाणी भाडं प्रत्येक रूमचं तुम्हाला मिळू शकतं, अशी ही चाळ आहे. तालुक्याच्या शहरात ही चाळ आहे. तसेच मुंबई गोवा हायवेजवळ हा तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला लांजा बस स्टँड मिळणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवे फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. किंबहुना मुंबई गोवा हायवे साधारणतः 700-800 मीटरवर पण असू शकतो. म्हणजेच अत्यंत जवळ असणारा प्लॉट आहे, बाजारपेठेजवळ असणारा प्लॉट आहे. तर याचा वापर तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून करू शकता आणि यातून तुम्ही दर महिना चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवू शकता. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला बोरवेलही पाहायला मिळणार आहे आणि आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी नगरपंचायतचं पाणीही उपलब्ध आहे. म्हणजेच पाण्याचाही कोणताही प्रॉब्लेम या ठिकाणी नाही आणि पार्किंगसाठीही या ठिकाणी काही जागा मालकांनी समोर बाजूबाजूला अशी मोकळी सोडली आहे. म्हणजेच पार्किंगचीही सुविधा आजच्या आपल्या प्लॉटला आहे आणि थोडी साफसफाई या ठिकाणी करावी लागेल. सध्या स्थितीत या ठिकाणी थोडी साफसफाई आतमध्ये करावी लागणार आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच येणे असल्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला खरेदीसाठी येणार नाही. तसेच शेतकरी दाखल्याची गरजही तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. तर अत्यंत सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला इथे कॉन्टॅक्ट करून तुमची व्हिजिट बुकिंग तुम्ही करू शकता. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी फक्त 40 लाख रुपये सांगितले आहे. तर अत्यंत माफक दरात ही तुम्हाला आजची चाल या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, वेळ घालवू नका, तुमच्या बजेटमधली ही प्रॉपर्टी आहे आणि याचा वापर तुम्ही या ठिकाणी गुंतवणुकीसाठी नक्कीच करू शकता अशी प्रॉपर्टी आहे. मुख्य लांजा शहरात आजची आपली ही चाल तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि आजची ही खास तुम्हाला प्रॉपर्टी आवडली असेल आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटला तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.